तुमच्या माझ्यासारख्या सर्व सामान्य शेतकऱ्याच्या मुला मुलींना महाग असं शिक्षणरूपी वाघिणीचं दूध शेळीच्या दुधाइतकं स्वस्त करून पाजण्याचं महान असं कार्य करणारे कर्मवीर भाऊराव पाटील यांना विनम्र अभिवादन करून मी रोशनी अरुण गायकवाड, इयत्ता 10वी अ ची विद्यार्थिनी, माझ्या वक्तव्याला सुरुवात करते. मला असं वाटतं, विषयाची सुरुवात करत असताना विषयासंदर्भातील सकारात्मक बाजू, विषयासंदर्भातील नकारात्मक बाजू आणि सोशल मीडिया प्रती आजच्या युवकांची असलेली भूमिका या तीन टप्प्यात विषयाची मांडणी करण्यात यावी असं मला वाटतं. विनोबा भावे असं म्हणतात की भावना ही माणसाच्या जगण्याची अभिरुची असते. म्हणजे माणूस हा त्याच्या भावनेच्या बळावरती स्वतःची प्रतिभा त्या ठिकाणी सिद्ध करत असतो. परंतु ग्लोबल इंडोनेशन नावाच्या संस्थेचं सर्वेक्षण आम्हाला असं सांगतं की आज भारतातले 59% युवक हे आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करत आहेत. म्हणजे आता आमच्या ओठांवरचं बोलणं आमच्या बोटांवरती आलंय आणि हे हृदय ते ते हृदय संबंध तुटून बोटाच्या एका क्लिकनं आमच्या देशातील युवक आपल्या भावना व्यक्त करत असल्याचं आम्हाला दिसून येतंय. ओ, एल्फिन्स्टनचा पूल पडतो, ढिगाऱ्याखाली हजामासाची माणसं गाडली जातात, तोबा गर्दी जमा होते, पण ती गर्दी व्यस्त असते फोटो काढण्यात, शूटिंग करण्यात. ढिगाऱ्याखाली गाडलेल्या त्या माणसांचा जीव वाचवण्यापेक्षा जेव्हा आम्हाला त्या घटनेचं प्रक्षेपण करून ती घटना सोशल करणं महत्वाचं वाटतं, तेव्हा कुठेतरी मला वाटतं की खरंच सोशल मीडिया व्यसन आहे. अहो, माणसाशी माणसासारखं वागवणारी माणुसकी ज्या सोशल मीडियानं माणसापासून दूर नेली, त्या सोशल मीडियाला आम्ही व्यसन का म्हणू नये? अरे, डोळे असून आंधळ्यासारखं वागणाऱ्या आणि तोंड असून मुक्यासारखं जगणाऱ्या आमच्या आजच्या युवा पिढीला सोशल मीडियाच्या अतिवापरामुळे घराचा कधी थिएटर झाला आणि आयुष्याचा कधी सिनेमा झाला हे कळालं देखील नाही. मित्रांनो, आपल्या भारत देशात 100% इंटरनेटपैकी 80% इंटरनेटचा वापर सोशल मीडिया पाहण्यासाठी केला जातो आणि फक्त 20% इंटरनेटचा वापर हा ई-लर्निंगसाठी, चांगल्या कामांसाठी केला जातो. मला असं वाटतं की हा वापर जर आम्ही बदलून टाकला, म्हणजे 80% इंटरनेटचा वापर जर आम्ही चांगल्या कामांसाठी, ई-लर्निंगसाठी केला आणि फक्त 20% इंटरनेटचा वापर सोशल मीडिया पाहण्यासाठी केला, तर मला नाही वाटत पुन्हा या व्यासपीठावर सोशल मीडिया व्यसन या विषयावर बोलण्याची गरज भासेल. मग विषयाचा विचार करत असताना फक्त आम्ही सोशल मीडियाची नकारात्मक बाजूच पाहत आहोत का? तर नाही. ब्रिटन या देशात the change dot organisation नावानं एक संकेतस्थळ चालवलं जातं. ते संकेतस्थळ इतकं प्रसिद्ध आहे की त्यावर त्या देशातल्या युवकानं जर एखादा विचार मांडला आणि 5 लाखांपेक्षा जास्त लोकांनी जर त्याला पाठिंबा दिला, तर तो विचार किंवा तो मुद्दा संसदेत मांडणं सक्तीचं करण्यात आलं. आणि आपल्या देशातल्या युवकांना आपल्या मागण्या संसदेत मांडण्यासाठी रस्त्यावर यावं लागतं, आंदोलनं करावी लागतात, मोर्चे काढावे लागतात, रक्ताचा खच काढावा लागतो. जर अशा पद्धतीनं आपण सोशल मीडियाचा सकारात्मक उपयोग केला तर नक्कीच व्यसन बनवली जाणारी हीच सोशल मीडिया देशाच्या व्यवस्थेत परिवर्तन घडवून आणण्यास कारणीभूत ठरेल. खरं तर सोशल मीडियाचं हे रूप सुद्धा आमच्या समोर येणं गरजेचं आहे. तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्याचा लावी रंग. तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्याचा लावी रंग. सोशल मीडिया आपल्या समोर दर्पणाचं अंग घेऊन उभं आहे. आपण कुठला बिंब घेऊन त्याच्या समोर जाऊ यावरती आपलं प्रतिबिंब अवलंबून आहे. मला आशा आहे आपल्या देशातील युवक आता योग्य भूमिका घेऊन सोशल मीडिया समोर जातील. तुकाराम महाराज म्हणतात, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. परंतु आजच्या युवकांची स्थिती अशी आहे, पुत्र झाला ऐसा गुंडा ज्याचा फक्त सोशल मीडियावरती झेंडा, ज्याचा फक्त सोशल मीडियावरती झेंडा. आणि मग सोशल मीडियावरती स्वतःचा झेंडा गिरवणारा आमचा आजचा तरुण काय म्हणतो? आमचा आजचा तरुण म्हणतो, आहे तरुण तर घे मजा करून, जाशील मरून तर टाकतील पुरून. हे आमच्या आजच्या युवकांचे विचार. मला असं वाटतं की आजच्या युवकांचे विचार असायला हवे. आम्ही आजचे तरुण समाजसेवा करू मन भरून, भ्रष्टाचारास टाकू पुरून, बेरोजगारीस टाकू मारून, गोरगरिबांना सोबत धरून, अन्यायाचा पराभव करू दारून आणि स्वतःला तेव्हाच म्हणूया देशाचे तरुण जेव्हा सोशल मीडियाचा योग्य वापर करून भारताला महासत्ता टाकू करून, भारताला महासत्ता टाकू करून. एवढे बोलून मी माझ्या वक्तव्याला पूर्णविराम देते. जय हिंद, जय कर्मवीर, धन्यवाद.